असं एक दोन वेळा मला अशी कासवाची पिल्लं म्हणजे कुठेतरी चुकून राहिली होती, ती मी जाताना पाहिली आणि मग कोणी पाहिलं तर अरे पिल्लं आहे, मग त्यांना सोडलं. पण ह्या किनाऱ्यावर हे जे कासव संवर्धन चाललं आहे हे सुरुवातीला मी सुरू केलं. तिथे मग सगळे लोक म्हणाले की अंडही खाऊया, कासवाला मारायचं. मी म्हटलं तरी पण मी जोरात बोललो की बघा तुम्ही अंडी खायची नाही. मग बोलले नाही अंडी खाणार. मग मी म्हटलं मी पोलीस स्टेशनला कळवलं. हा प्रकार झाला. वडिलांना पण धमकी दिली, तुम्हाला आतमध्ये टाकणार, तुम्ही काय केलं. आणि ह्या क्षण माझ्या महत्त्वाचा म्हणजे टर्निंग पॉईंटच झाला तो. भाऊ होते आमचे, ते पण मला बोलायचे हा काय धंदा करत नाही आणि मग चालणार कसं तुझं. पुन्हा कल्पना यायला लागली, अरे आपण कुठेतरी अंडी सापडली कासवाची तर ठेवूया, त्यांना वाचवूया, असा विचार आला.